प्रसादाचा शिरा हा आपण सगळेच जण तयार करतो, पण हा प्रसादाचा शिरा बघा ना काय मस्त मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असा तयार झाला आहे. बऱ्याचदा प्रसादाचा शिरा अगदी असा कोरडा होतो किंवा इतका छान रसरशीत तयार होत नाही. हा असा इतका रसरशीत तयार होण्यासाठी आपण एक खास पद्धत पाहणार आहोत. बरं, हा शिरा बराच वेळ ठेवला की मग तो कोरडा होतो किंवा अगदीच असा ना सुटा सुटा होतो किंवा अगदीच मोकळा होतो. पण हा असा इतका मस्त मऊ लुसलुशीत, प्रत्येक दाणा मऊसूत तरीही दाणेदार आणि मोकळा सुटसुटीत तयार होणारा हा प्रसादाचा शिरा मी साधारण तुम्हाला दोन ते तीन तासानंतर देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर दाखवत आहे. बघा, इतका छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी आज आपण एक खास प्रमाण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण साहित्याचं अचूक प्रमाण कसं घ्यायचं ते पाहतोय. इथे मी सव्वा वाटी हा रवा घेतलेला आहे. सव्वा पाव घ्या, सव्वा वाटी घ्या किंवा सव्वा किलो घ्या. एखादं पातेलं किंवा भांड काहीही घ्या ज्याच्याने आपल्याला हा रवा असा मोजून घ्यायचा आहे. हा जरी सव्वा वाटी असेल तरी मी मोठ्या वाटीने मोजला तर बरोबर एक वाटी आहे. असा सर्वात पहिले आपल्याला रवा मोजून घ्यायचा आहे. तर या वाटीनेच आता आपल्याला बाकी सगळे साहित्य मोजून घ्यायचंय. मी हा रवा काढून ठेवते आणि त्याच वाटीने बरोबर दोन वाट्या इतकं आपल्याला दूध घ्यायचं आहे. आपण काय करतो, नेहमी सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घेतो, पण तसं न करता दोन वाट्या दूध आणि एक वाटी पाणी असं प्रमाण घ्यायचं आहे. आणि हीच आपण सगळ्यात मोठी चूक करतो की ज्यामुळे आपला शिरा रसरशीत तयार होत नाही. आता हे दूध पाण्याचं मिश्रण दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवलं आणि या गॅसवर आपण एखाद्या जाड तळाच्या कढईमध्ये अ सर्वप्रथम ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने एक वाटी मी तूप सुद्धा मोजून घेतलेलं आहे आणि यामध्ये काही बारीक चिरलेले हे ड्रायफ्रुट्स घालणार आहे. फक्त बेदाणे आपण यामध्ये घालणार नाहीये. आता हे सगळे जे सुक्या मेव्याचे जे काप आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आणि हे असे तुपामध्ये चांगले असे परतून घ्यायचे आहेत. साधारण हे असे परतायला आले की मग यामध्ये जे आपण बेदाणे घेतले होते ते घालायचे. बेदाणे असे शेवटी घालायचे, नाहीतर मग ते सुरुवातीला घातले तर त्यांचा रंग अगदी काळा कुळकुळीत होतो आणि ते करपतात. तर हे असे बेदाणे फुलल्यासारखे दिसले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स भाजण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागतो, पण बेदाणे भाजण्यासाठी अगदी काही सेकंदाचा वेळ लागतो. आता शिल्लक राहिलेलं हे जे तूप आहे त्यापैकी एक चमचा तूप वाटीत ठेवायचं आणि बाकी सगळं तूप कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. आपण ज्या मोठ्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने तुपाचं प्रमाण सुद्धा घ्यायचं आहे. आता तूप मात्र चांगलं कडकडीत गरम होईपर्यंत वाट पाहायची. यामध्ये थोडासा असा रवा घालून पाहायचा. रवा छान फुलल्यासारखा झाला की मग बाकीचा सगळा रवा घालायचा. बघा रवा घातल्यानंतर किती मस्त असा फुलून वर आलेला आहे. असा रवा चांगला फुलायला हवा. आता सुरुवातीला ना बघा या रव्याचा रंग सुद्धा वेगळा आहे आणि रवा एक जागी असा बसलेला आहे. पण जस जसं आपण हे परतत जातो तस तसा रवा फुलायला लागतो आणि रव्याला ना असं जाळीदार टेक्स्चर यायला लागतं. तर इथपर्यंत आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅस लहान ते मध्यम ठेवायचा आहे की जेणेकरून छान असा खमंग आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजला की मग त्याचं थोडंसं टेक्स्चर बदलतं आणि रंग सुद्धा बदलतो. बघा आता रव्याला ही अशी छान जाळी सुटायला लागलेली आहे. याचाच अर्थ रवा आता छान भाजायला सुरुवात झालेली आहे. रवा साधारण पंच्याहत्तर टक्के भाजला की मग यामध्ये आपल्याला केळीचे काप घालायचे आहेत. एक मध्यम आकाराचं छान पिकलेलं केळं घ्यायचं आणि ते ना असं त्याचे छोटे छोटे काप करायचे आणि ते या रव्यामध्ये मिसळायचे आहेत. बरेच जण शिरा तयार झाल्यानंतर केळं त्यामध्ये घालतात, पण तसं करू नये. हे असं घालायचं आणि चांगलं असं मॅश करून घ्यायचंय. तुम्ही पाहिलं असेल की पळीने मी तो ते जे केळं घातलं ते चांगलं असं मॅश करून घेतलं की जेणेकरून केळीचे मोठे तुकडे राहता कामा नये आणि रव्याबरोबर ते अगदी चांगले एकजीव झाले पाहिजेत. बरं तुपामध्ये ते छान असे परतले गेले पाहिजेत, म्हणून हे चांगलं मॅश करून करून मस्त असं आपल्याला हे रवा आणि केळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा आता रव्याचा रंग छान असा बदलला आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत मला साधारण पंधरा मिनिटं हा रवा भाजून झालेली आहे. आता बघा कडेने पुन्हा अशी छान जाळी सुटायला लागलेली आहे आणि मध्यभागी हे तूप असं चांगलं पळीवर यायला लागलेलं आहे. इतकं छान आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. यापेक्षा कमी भाजायचा नाही. साधारण पंधरा ते अठरा मिनिटं हा रवा भाजण्यासाठीचा वेळ लागतो आणि असं छान रव्याला जाळीदार टेक्स्चर येतं. आता हे चांगलं आपला रवा भाजून झालेला आहे. बाजूच्या गॅसवर आपण दूध आणि पाण्याचं मिश्रण उकळायला ठेवलं होतं, त्याला सुद्धा उकळी आलेली आहे. दूध आणि पाण्याचं मिश्रण चांगलं खळाखळा उकळलं की मग हे दूध पाण्याचं मिश्रण आपल्याला या रव्यामध्ये घालायचंय. बघा रवा सुद्धा अगदी गरम आहे, दूध पाण्याचं मिश्रण सुद्धा गरम आहे, त्यामुळे रवा असा छान फुलल्यासारखा झाला. सगळंच हे दूध पाण्याचं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं, फक्त सावकाशीने घालायचं कारण अंगावर वाफ येण्याची शक्यता असते. आता हे तळापासून चांगलं हलवून घ्यायचं म्हणजे रव्याच्या गुठळ्या यामध्ये होणार नाहीत. रवा आणि हे दूध पाण्याचं मिश्रण चांगलं एकजीव झालं पाहिजे.
त्याकरता हे तळापासून चांगलं हलवून घ्यायचं. आता तर तुम्हाला हे मिश्रण अगदी खिरीसारखं जाणवत असेल, पण काळजी करू नका, यामध्ये रव्याचा प्रत्येक दाणा मस्त असा फुलला जाईल. आता झाकण ठेवायचं, गॅसची आच अगदीच लहान करायची आणि लहान आचेवर आपल्याला चांगलं दोन ते तीन मिनिटाची मंद अशी वाफ घ्यायची आहे. बघा कडेने मस्त असं तूप सुटायला लागलेलं आहे, याचाच अर्थ आपला रवा छान असा शिजला आहे. आता हे मिश्रण एकदा चांगलं तळापासून हलवून घ्यायचं. बघा रव्याचा प्रत्येक दाणा मस्त असा फुलला आहे आणि छान असा मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. बघा छान मऊ मऊ आपला हा शिरा आता तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता आपण ज्या मोठ्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने एक वाटी इतकी साखर घालायची आहे. म्हणजे छोट्या वाटीने पाहिली तर सव्वा वाटी आहे, पण मोठ्या वाटीने पाहिली तर एक वाटी आहे. कधीही ज्या सव्वा प्रमाणात जरी तुम्ही सव्वा पाव वगैरे जरी रवा कधीही आणला तरी तो एखाद्या भांड्यामध्ये घेऊन मोजून घ्यायचा. मग त्यामुळे आपल्याला दूध, पाणी, साखर सगळ्याचं प्रमाण अगदी अचूक ठरवता येतं. आता साखर जसजशी विरघळत जाते तस तसं हे मिश्रण छान असं बघा तूप सोडायला लागतं आणि थोडंसं सैलसर झाल्यासारखं दिसतं. कडेने हे असं छान तूप सुटायला लागले. पुन्हा झाकण ठेवून फक्त आपल्याला लहान आचेवर मिनिटभराची वाफ घ्यायची आहे. मिनिटभरानंतर बघा कडेने बरंचसं असं तूप सुटायला लागलेलं आहे. असं हे तूप सुटलं म्हणजे आपला शिरा अतिशय मऊ लुसलुशीत आणि दाणेदार तयार झालेला आहे. आता यामध्ये मी काही केशरच्या काड्या घालणार आहे. दुधामध्ये उकळायला घातलं तरीही चालेल, पण मी असं थोडंसं वरून केशर घातलं. थोडीशी तुळशीची पानं घालून घ्यायची आहेत आणि पाव चमचा वेलची जायफळाची पूड घालून घ्यायची आहे. आपण हे जे सुकामेवा तळून ठेवला होता तो सुद्धा यामध्ये घालायचा. बघा भरपूर असं तूप हे कडेने सुटलेलं आहे. याचाच अर्थ आपला रवा सुद्धा छान भाजला होता आणि तो प्रत्येक दाणा मस्त असा मऊ लुसलुशीत शिजला आहे. हे आता चांगलं एकदा परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. वेलची पावडर सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे तिचा स्वाद अगदी शेवटपर्यंत छान टिकून राहतो. आपला हा प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. थोडा वेळ आहे ना, आता जरी याला तूप दिसत नसेल ना तरी सुद्धा थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं. मी थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत ना याच्यावर घालायचे ठेवले होते, ते सुद्धा आपण गार्निशिंग म्हणून घालणार आहोत. आणि सुरुवातीला जे तूप ठेवलं होतं ते सुद्धा एक चमचाभर तूप यामध्ये घातल्यानंतर एक चार ते पाच मिनिटांनंतर बघा जशी एखाद्या भाजीला कशी तर्री यावी तसं हे सगळं तूप छान असं तरंगायला लागलेलं आहे. आपण हा प्रसादाचा शिरा देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर बऱ्याचदा काही वेळाने कोरडा पडतो. केळं नीट शिजलं गेलं नसल्यामुळे ते काळसर होतं. पण हा शिरा बघा मी तुम्हाला साधारण दोन ते तीन तासानंतर दाखवतीये. बघा आपला प्रसाद अजिबात कोरडा झाला नाहीये, अतिशय छान असा मऊ लुसलुशीत झाला आहे.
बराच वेळ ठेवल्यानंतर कधी कधी रव्याचा प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत होतो आणि अतिशय कोरडा शिरा होतो. पण बघा काय मस्त रसरशीत असा हा आपला शिरा बराच वेळानंतर सुद्धा राहिला आहे. अगदी दुसऱ्या दिवशी जरी ठेवला ना तरी सुद्धा असा हा मऊ लुसलुशीत आपला शिरा जसाच्या तसा राहतो. तुम्ही सुद्धा या श्रावणामध्ये देवाला नैवेद्यासाठी असा हा शिरा नक्की तयार करून पहा. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छानशा प्रमाणबद्ध रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.